बलिप्रतिपदेच्या निमित्ताने सर्व बंधू भगिनींना जय सत्य, जय बलिराज. बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्रामध्ये बलिराजाबद्दल जाणीव जागृती खूप वाढताना दिसते आहे. हा बलिराजा या भूमीचा महान प्रतापी राजा होता. केवळ महान राजा नव्हता, तो समतावादी पहिला राजा होता आणि त्याचा संबंध सिंधू संस्कृतीशी होता. या देशामध्ये आर्यांचं राज्य यायच्या आधी तो या देशातला सत्ताधारी होता, असुर होता. आणि असुर म्हणजे जे सुरांच्या विरुद्ध आहे, समतावादी आहे. सगळे असुर, बळीराजा, बाणासूर, महिषासूर हे सगळे असुर समतावादी आहेत. आणि जे सूर आहेत, वामन आहेत, वामनाचे वंशज आहेत, ते सगळे विषमतावादी आहे, चातुर्वर्ण्याचे पुरस्कर्ते आहेत, ते ब्राह्मण वर्चस्वाचे पुरस्कर्ते आहेत. आता हा जो बळीराजा उत्सव सगळीकडे होत आहे त्याचं मूळ कुठे आहे? का आम्ही एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये नागपूरला पहिल्यांदा एक जाहीरपणे बळीराजा उत्सव घेतला होता आणि त्या उत्सवाचे अध्यक्ष, कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार आला वाघमारे होते. आणि त्यानंतर त्याचं रोपण, त्याची बातमी सर्वत्र गेली आणि नंतर हळूहळू महाराष्ट्राच्या अनेक शहरांमध्ये बळीराजा उत्सव सुरू व्हायला लागला. आणि म्हणून आज तुम्हाला दिसते की अनेक लोक बळीराजाला सम्राट, महासम्राट वगैरे म्हणतात आणि बळीराजाच्या रॅलीच काढतात. खूप आनंदाची गोष्ट आहे. बळीराजाला मोठं करणं म्हणजे या देशातील बहुसंख्य लोकांना, बहुजन लोकांना मोठं करणं आहे आणि ते मोठं करणं आवश्यक आहे. कारण बळीराजाचा जो विरोधक होता, बळीराजाला पाताळात घालणारा जो वामन होता, विष्णून म्हणे बटुरूप धारण करून बळीराजाला तीन पावलाची भूमी मागितली, भीक मागितली. म्हणजे बळीराजासमोर वामन किंवा ब्राह्मण हे बटू होते, लहान होते आणि भीक मागणारे होते. म्हणजे असुरांचं राज्य, बहुजनांचं राज्य, इथल्या मूळ निवासी लोकांचं राज्य त्यांनी भिकेमध्ये घेतलं. ही त्याची कथा आहे. पुढे जाऊन आपण पाहिलं पूर्ण कथेमध्ये मग तो बळीराजाला पाताळात घालतो, स्वर्ग मृत्यू पाताळामध्ये सगळं त्यांचं राज्य येते आणि बळीराजा पाताळात जातो. म्हणजे बळीराजाचे जे वंशज आहेत, जे शेतकरी आहेत, जमिनीत गेलेले ते कोण आहेत?
बळीबरोबर जे जमिनीत गेले, जमीन तुटून बसवलं, ते सगळे शेतकरी आहेत. आणि हे शेतकरी म्हणजे आपण काही लोक बळीराजा आणि शेतकरी असं समीकरण जोडतात, परंतु बळीराजा होता, तो शेतकरी नव्हता, शेती नव्हता करत. राजा कधी स्वतः शेती करत नाही. काही लोकांनी त्या बळीच्या बळीराजाच्या खांद्यावर नांगर दिला आणि त्याला नुसतं खराखुरं शेतकरी सांगितलं. हे चूक आहे. अशा प्रकारचं चित्र बळीराजाचं काढणं म्हणजे त्याचं महत्त्व कमी करण्यासारखं आहे. आणि म्हणून याच्याबद्दल जी खरी जागृती व्हायला पाहिजे की हा दोन जातीमधला, दोन वंशामधला संघर्ष आहे, समतावादी आणि विषमतावादी अशा लोकांचा संघर्ष हा वामन विरुद्ध बळीराजा असा संघर्ष आहे. आणि त्याच्यामध्ये वामन विजयी झाले. आज आपण पाहतो की या वामन लोकांची सत्ता आहे. त्यांनी चातुर्वर्ण्य निर्माण केलं, त्यांनी विषमता निर्माण केली, त्यांनी अस्पृश्यता निर्माण केली, बळीराजाच्या लोकांना अस्पृश्य केलं. अशा प्रकारे त्यांनी बळीराजाचा व्यवस्थेचा पराभव केला. आज आपण नुसतं बळीराजाचं नाव घेतो, पण तो हा मूळ संघर्ष विसरायला नको. हा संघर्ष आहे. बटू वामनाची सत्ता बळीराजावर आहे. बळीराजाला आज मागावं लागतं आहे. ज्याला ते भीक मागत होते त्यांना आता आपल्याला भीक मागावी लागते आहे. आमचं कर्ज माफ करा, आम्हाला नोकऱ्या द्या, अशा प्रकारची मागणी करणं म्हणजे उलटं झालं आहे ते. बळीराजाला भीक मागणारा वामन आज तो एवढा सत्ताधारी झाला की तुम्हाला त्याला भीक मागावी लागते. आम्हाला नोकऱ्या द्या, आमचं शिक्षण सुरू ठेवा, शिक्षण शाळा बंद करू नका, अशा प्रकारच्या विनवण्या कराव्या लागतात, आंदोलन करावे लागतात. म्हणजे आमची स्थिती काय आहे, बळीराजाची स्थिती काय आहे, तर त्याला भिकेला लावलेलं आहे बळीराजाला. हे वास्तव, हे सत्य आपण लक्षात घेतलं पाहिजे. या ठिकाणी आम्ही जे बळीराजावर म्हणजे पुस्तक लिहिलं आहे, बळीराजा काल आज आणि उद्या, हे आमचं पुस्तक, हे पुस्तक पहिलं महाराष्ट्रातलं पुस्तक आहे. आणि त्याच्यानंतर हे दोन हजार सतरामध्ये याची पहिली आवृत्ती निघाली आहे. बळीवंश नावाचं जे काही पुस्तक साळुंखेने लिहिलेलं आहे, त्या साळुंखेंना आम्ही अमरावती येथे बळीराजा उत्सवासाठी अवस्था म्हणून बोलावलं होतं. त्यांच्या लक्षात नक्की आलं आहे आणि मग त्यांनी बळीवंश पुस्तक लिहिलं आहे. आज आम्ही पाहतो की टी व्हीमध्ये अनेक लोकांच्या मुलाखती येतात, बळीची तारीफ करतात, परंतु हा संघर्ष सांगत नाही. केवळ राजा म्हणून त्याला ठेवू नका, तो समतावादी राजा होता, तो विषमतावाद्याच्या विरुद्ध होता. महात्मा फुल्यांनी बळीराजावर एक प्रकरण लिहिलं आहे, ते आम्ही या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. हे पुस्तक बळीराजाचं पुस्तक पहिलं पुस्तक आहे. याचा लेखक मी नागेश चौधरी आहे. तेव्हा आपण हा बळीराजाचा उत्सव केवळ उत्सव म्हणून करू नका, केवळ त्याचं नाव घेऊ नका, पूजन करू नका. समतेसाठी पूजा करण्याची आवश्यकता नाही, समतेसाठी संघर्ष करण्याची आवश्यकता आहे. बळीराजाला पाताळातून वर न्यायचं आहे, वर काढायचं आहे आणि वामनाच्या ज्या सत्ती सत्ता आहे तिला पराभूत करण्याची मानसिकता निर्माण करण्याचं काम आहे. ते आपण करत नसू. आम्ही अनेक मी अनेक एकोणीसशे पंच्याऐंशीपासून दरवर्षी अनेक कार्यक्रम करते, रॅलीज काढल्या आणि अशा प्रकारची पत्रकं काढली आम्ही. दरवर्षी नवीन पत्रक काढलं. या पत्रकाचं हेडिंग आहे इडा पिडा जावो बळीचे राज्य येवो. एकाच आहे, बळीराज्यासाठी सज्ज व्हा, प्रण करा. बळीराज्य आलं पाहिजे याच्यासाठी सज्ज व्हा. अशा प्रकारचे संदेश आपल्याला या निमित्ताने गेला पाहिजे. आणि उद्या जी बलिप्रतिपदा आहे, या बली बलीची बलीचे वर्णन सगळ्या यांच्या ग्रंथामध्ये आहे. तो एक लेखक आहे, सुरतचा होता तो, त्यांनी म्हटलं आहे की बळीराज्यामध्ये आम्ही सुखी होतो, ब्राह्मण लोकांनाही त्रास होत नव्हता, बळीराजावर समानता होती. परंतु आमचं दुःख हे होतं की बळीच्या राज्यामध्ये बळीचा वंश श्रेष्ठ होता, उच्च होता आणि आम्ही खाली होतो. आम्हाला बळीला मागावं लागत होतं, आम्हाला ते सहन होत नाही. ब्राह्मणांना खाली राहणं सहन होत नाही, आर्यांना खाली राहणं सहन होत नाही. म्हणून त्यांनी आपलं वर्चस्व स्थापन करण्यासाठी, आपल्या जातीचं वर्चस्व स्थापन करण्यासाठी बळीराजाला पाताळात घातलं. म्हणजे समता त्यांना चालत नाही, विषमतेचं राज्य, विषमतेची सत्ता त्यांना पाहिजे असते. आज जी सत्ता आहे बंधू आणि भगिनींनो, ती सत्ता या वामनाच्या वंशजांची आहे. आर एस एस हे त्या वामनाचे वंशज आहेत. ब्राह्मणांचं वर्चस्व, ब्राह्मणांची सत्ता, हिंदू राष्ट्र हे सगळं वामनाच्या वृत्तीच्या लोकांचं आहे. हिंदू राष्ट्र हे बळीराजाच्या विरुद्ध आहे, हिंदू राष्ट्र हे समतेच्या विरुद्ध आहे. आणि म्हणून बळीराजाचा संघर्ष हा आपण सुरू ठेवला पाहिजे, जारी ठेवला पाहिजे. त्याला मारलं, त्याचा पराभव झाला म्हणून नाउमेद होऊ नका, उत्साह गमावू नका. बळीराजाचं राज्य आणू, समता आणू अशा प्रकारचा निर्धार करा आणि तेव्हा बळीराजाचा उत्सव, बळीराजा उत्सव करणं सार्थक होईल. नाहीतर नुसतं आपण नामस्मरण करत राहू आणि होणं जाणं काहीच नाही. धन्यवाद.